ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तातडीची मदत द्या काँग्रेस पक्षाची आग्रही मागणी मोगलाजी सिरसेटवार कैलास एसगेनसह काँग्रेस पक्षाच्या टीमने केली पूरग्रस्त गावांची पाहणी कालपासून होत असलेल्या अतिवृष्टीमुळे देगलूर तालुक्यातील शेतीची व खरीप पिकांची खूप मोठ्या प्रमाणात नुकसानी झाली निजाम सागर व लेंडी प्रकल्पातील पाण्याच्या विसर्गामुळे देगलूर तालुक्यातील अनेक गावांना पुराचा वेढा घातला आहे या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष तथा माजी नगर अध्यक्ष मोगलाजी शिरसेटवार काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते कैलास येसगे कावळगावकर शेख मिरामोद्दीन कैलास मुद्दमवार एकनाथ टेकाळे डॉक्टर मिलिंद शिकारे अॅडव्होकेट कापसे यांनी तमलूर मेदन कल्लूर शेकापूर शेळगाव या गावांना भेट देऊन तेथील पूरग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला तसेच प्रशासनाच्या सूचनेप्रमाणे गावातील लोकांना देगलूर येथील सुस्तळी हलवण्यासाठी मोगलाजी शिरसेट वाऱ्यांची वाहनाची सोय लावून दिली यावेळी बोलताना काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रवक्ते कैलास एसगे कावळगावकर यांनी झालेल्या नुकसानीची सरकारने तात्काळ दखल घेऊन देगलूर संपूर्ण नांदेड जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत द्यावी अशी मागणी केली आहे सिटी इंडिया न्यूज साठी तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वळकर देगलूर आहोत देगलूर तालुक्यातील म्हणजे शेळगाव येथे नरसे शेळगाव येथे आपण पाहिलेलं आहे की या शहापूर परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आणि ढगपुटी सदृश्य परिस्थितीमुळे शेतीची खूप मोठ्या प्रमाणात नुकसानी झालेली आहे शेळगाव या गावातल्या तर जवळपास पन्नास टक्के लोकांना गाव सोडून देगलूरला आत्ता न्यावं लागलेलं आहे ही परिस्थिती आपण पाहिली आहे माझ्यासोबत आता या परिसरातले अनेक शेतकरी मंडळी इथे आहेत की या अतिवृष्टीमुळे अक्षरशः पिकांची खूप मोठ्या प्रमाणात नुकसानी झाली पिकं अक्षरशः वाहून गेलेली आहेत पिकं तर पिकं ती शेती शेतीतली माती सुद्धा वाहून गेलेली आहे ही झालेली खूप मोठ्या प्रमाणात नुकसानी ही तर आता याची भरपाई होणं अवघड आहे तरी पण याच्याकडे शासनाने संवेदनशीलपणे पाहणं अत्यंत गरजेचं आहे शेतीची नुकसानी झालेली आहे त्याचबरोबर गावांना लोकांना गाव सुद्धा सोडावं आहे की अशा परिस्थितीमध्ये शासनाने याच्याकडे संवेदनशीलपणे पाहून मोठ्या प्रमाणात तात्काळमध्ये म्हणजे आता पंचनामे किंवा पाहणी दौरे याचे सोपस्कार न करता शेतकऱ्याला कशा पद्धतीने या परिस्थितीतून बाहेर काढता येईल यासाठी आपण शासनाने पुढाकार घेणं गरजेचं आहे माझ्यासोबत शेतकरी आहेत आपण त्यांच्याकडूनच आपण मत जाणून घेऊया काय नुकसानी झाली आहे बोला आपल्याकडे सोयाबीन तूर वगैरे सगळे नुकसान झालेलं आहे अगदी शेतकरी ज्या पद्धतीने सांगताय की सोया म्हणजे खरीपची जी पिकं आहेत म्हणजे मूग गोडीला अक्षरशः हातात तोडण्याशी आलं होतं ते सुद्धा वाहून गेलेलं आहे आणि त्याचबरोबर जे काही शेतात पिकं आहेत ते म्हणजे प्रमुख पीक सोयाबीन तूर ही सुद्धा पिकं अक्षरशः आता पाण्याखाली वाहून गेलेली आहेत म्हणून तात्काळ शासनाने याच्यात कुठल्याच प्रकारचे पंचनामे पाहणी दौरे याची कुठलीच नवटंकी न करता तात्काळ मदत जाहीर करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आत्ता मदत देणं गरजेचं आहे धन्यवाद